नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जेव्हा एखादं हत्याकांड प्रकरण घडतं तेव्हा हत्या करणाऱ्या आरोपीला पकडण्यासाठी सर्वात महत्त्वाचं योगदान देतात ते म्हणजे पुरावे. एखाद्या आरोपीच्या विरोधात जेवढे जास्त आणि जेवढे मजबूत पुरावे असतात तेवढाच आरोपी लवकर पकडला जातो. परंतु आज जे हत्याकांड प्रकरण आपण कव्हर करतोय त्यामध्ये ना आरोपी सापडला आहे ना आरोपीच्या विरोधात कोणते पुरावे सापडले आहेत. स्नेहलची हत्या तर होते, परंतु 23 वर्ष झालं स्नेहलची हत्या कोणी केली, तो आरोपी कोण होता, स्नेहलची हत्या का केली या प्रश्नांची उत्तरे सापडली नाही आहेत. भारतातील रहस्यमयी हत्याकांड प्रकरणापैकी हे स्नेहल गवारे हत्याकांड प्रकरण आहे. तर आज आपण पाहणार आहोत नक्की स्नेहलसोबत काय झालं आणि नक्की तो आरोपी कोण असेल याचा अंदाज लावण्याचा पण आपण प्रयत्न करूया. ही कहाणी मी जास्त मोठी करणार नाही आहे, तुम्हाला समजेल अशा पद्धतीने आणि शॉर्टमध्ये ही कहाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, ही कहाणी समजून घेण्यासाठी प्रथमतः आपल्याला स्नेहलबद्दल जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मुंबईमधील डोंबिवलीमध्ये राहणारी स्नेहल तिच्या आईबाबासोबत राहत होती. स्नेहल शाळेमध्ये हुशार होती. तिला लहानपणापासून ना फिरण्याची, ट्रेकिंग करण्याची आवड होती. ती सरदार वल्लभभाई पटेल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये सेकंड इयरमध्ये होती. सेकंड इयर संपल्यानंतर ती तिच्या कॉलेजमधील मित्रांसोबत ट्रेकिंगसाठी जाते. ट्रेकिंग करत असतानाच तिचा अंगठा फ्रॅक्चर होतो. अंगठा फ्रॅक्चर झाल्यानंतर ती त्या ट्रेकवरून घरी येते. डॉक्टर तिला सजेस्ट करतात की तू घरातून बाहेर जायचं नाही जोपर्यंत तुझा अंगठा रिकवर होत नाही. स्नेहलच्या आईबाबाविषयी सांगायचं झालं तर स्नेहलचे बाबा बँकेमध्ये काम करत होते आणि स्नेहलची आई अंगणवाडीमध्ये काम करत होती. त्या दोघांचं रुटीन जर पाहायचं झालं तर ते सकाळी लवकर 8 ते 9च्या दरम्यान घरातून जॉबसाठी जायचे आणि तिचे बाबा बँकमध्ये काम करून संध्याकाळी 5च्या सुमारास घरी यायचे. आता आपण स्नेहलची ज्या दिवशी हत्या झाली होती त्या दिवसाकडे येऊया. 27 जुलै 2007चा दिवस होता. स्नेहलचे आईबाबा दररोजच्या प्रमाणे सकाळी घरातून कामाला जाण्यासाठी निघतात. स्नेहलची आई तिचं काम करून 3च्या सुमारास घरी येते. जेव्हा ती घरी परत येते तेव्हा ती पाहते घराला बाहेरून कुणीतरी कडी घातलेली असते. स्नेहलची चप्पल घराच्या बाहेरच असते. स्नेहलच्या आईला वाटतं स्नेहल कुठेतरी दुकानला वगैरे गेले असेल म्हणून ती स्नेहलला कॉल करण्याचा प्रयत्न करते, परंतु स्नेहलचा कॉल ना स्विच ऑफ असतो.
त्याच्यानंतर ती कडी उघडून आतमध्ये जाते. आतमध्ये गेल्या गेल्या ती पाहते टेबलवरती पाण्याने भरलेला एक ग्लास असतो. म्हणजे तो ग्लास पाहिल्यानंतर असं वाटत होतं की घरामध्ये कोणतरी ओळखीचा माणूस येऊन गेलेला होता आणि स्नेहलसोबत तो बसलेला होता किंवा स्नेहलने त्या व्यक्तीला पाणी दिलेलं होतं. असाच अर्धा तास होऊन जातो, तरी पण स्नेहल घरी येत नाही. स्नेहलची आई तिला शोधण्याचा प्रयत्न करते. आता स्नेहलच्या आईला काळजी वाटायला लागते, नक्की स्नेहल कुठे गेली, तिची चप्पल तर बाहेर आहे आणि ती चप्पल सोडून तर बाहेर कुठे जाणार नाहीये. त्याच्यानंतर ती स्नेहलच्या बाबांना म्हणजे हिंदूराव गवारेला कॉल करते आणि ही संपूर्ण घटना सांगते. 5च्या सुमारास स्नेहलचे बाबा पण घरी परत येतात, स्नेहलला शोधण्यास सुरुवात करतात. आतापर्यंत स्नेहलच्या आईबाबांनी त्यांच्या नातेवाईकांना वगैरे कॉल केलेला होता. त्याच्यानंतर स्नेहलच्या आईबाबांनी स्नेहलच्या मित्रांना पण कॉल केले होते आणि स्नेहल आले का म्हणून विचारलं होतं. परंतु प्रत्येकाचं उत्तर असंच होतं की स्नेहल आमच्याकडे आली नाही आहे. संध्याकाळचे 7 वाजतात. स्नेहलचा कोणताच पत्ता नव्हता. परंतु नक्की स्नेहल कुठे गेली होती, नक्की ती अशी बेपत्ता कशी झाली? त्या दिवशी स्नेहलला शोधता शोधता रात्र होते आणि हे सर्वजण झोपी जातात. झोपतात म्हणजे त्यांना झोप लागलीच नव्हती. रात्रभर तिचे आईबाबा विचार करत होते की स्नेहल अशी अचानकपणे बेपत्ता कशी झाली. सकाळचे 6 वाजतात. 6 वाजल्यानंतर स्नेहलची आई तिच्या बेडवरून उठते आणि खाली पाहते. त्या बेडच्या खाली एक बॉक्स पडलेला असतो. ॲक्च्युली हा बॉक्स ना बेडच्या आतमध्ये असायचा, परंतु त्या दिवशी तो बेडच्या बाहेर होता. त्यामुळे स्नेहलची आई उठून तो बॉक्स बेडमध्ये ठेवण्यासाठी जाते. जेव्हा ती बेडचा डोअर ओपन करते तेव्हा ती पाहते कपड्याच्या खाली स्नेहलचा मृतदेह पडलेला असतो. ती मोठ्याने ओरडते. तिचा आवाज ऐकून स्नेहलचे बाबा वगैरे उठतात, आसपासचे लोक गोळा होतात आणि स्नेहलच्या किंवा त्या बेडरूममध्ये येतात. पोलिसांना इन्फॉर्म केलं जातं. पोलीस पण तिथे येतात आणि पाहतात स्नेहलची बॉडी त्या बेडमध्ये पडलेली असते. आता तुम्हाला असा पण विचार येईल की स्नेहल स्वतःच जाऊन बेडमध्ये झोपले असेल, परंतु असं नाही. तिचे हात आणि पाय पाठीमागे बांधलेले होते. तिच्या तोंडामध्ये कपडाचा एक बोळा घातलेला होता. आता एखादा व्यक्ती आपल्या हाताने आपले पाय बांधू शकतो, परंतु पाठीमागे हात बांधणं म्हणजे नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. याचाच अर्थ असा आहे की स्नेहलचे हातपाय बांधून तिला बेडमध्ये कुणीतरी घातलेलं होतं, म्हणजेच स्नेहलची हत्या झाली होती. तिच्या घरामधून कोणतीच मौल्यवान वस्तू गायब झाली नव्हती. याचाच अर्थ असा होता की घरामध्ये चोरी झाली नव्हती. घरामध्ये कोणी जबरदस्तीने येण्याचा प्रयत्न पण केला नव्हता.
परंतु चौकशी केल्यानंतर पोलिसांच्या असं लक्षात येतं, स्नेहलच्या गळ्यातील सोन्याची चेन आणि स्नेहलचा एक मोबाईल आहे ना, तो बेपत्ता असतो.
आता पोलीस स्नेहलची हत्या करणाऱ्या आरोपीला शोधायला सुरुवात करतात. पोलीस त्या घरामधले फिंगरप्रिंट वगैरे घेतात. त्याच्यानंतर स्नेहलच्या आईबाबांची चौकशी करतात. स्नेहलच्या आईबाबांना विचारतात, तुमचा कोणावरती संशय आहे का की तो व्यक्ती स्नेहलसोबत असं करू शकतो? तर स्नेहलच्या आईकडून सांगितलं जातं, आमचा एका व्यक्तीवरती संशय आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे हिरेन राठोड. आता हा हिरेन राठोड कोण होता? हा हिरेन राठोड स्नेहलच्या कॉलेजमधलाच एक विद्यार्थी होता, परंतु स्नेहल आणि हिरेन एकमेकावरती प्रेम करत होते. मागील एक आठवड्यापासून स्नेहलच्या आईच्या म्हणण्यानुसार दोघांमध्ये भांडण होत होतं. हा हिरेन स्नेहलच्या घरी स्नेहलला भेटण्यासाठी पण येत होता. हे सर्व पोलिसांना समजल्यानंतर पोलीस हिरेनला शोधायला सुरुवात करतात आणि हिरेनला आपल्या ताब्यात घेतात. हिरेनला आपल्या ताब्यात घेतल्यानंतर हिरेनकडून असं सांगितलं जातं की त्या दिवशी मी कामावरती होतो आणि मी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आमच्या मित्रासोबत कंपनीमध्ये काम करत होतो. तुम्ही कंपनीमध्ये जाऊन आमच्या मित्रांना पण विचारू शकता. त्याच्यानंतर पोलीस त्याच्या कंपनीमध्ये जातात आणि पोलिसांना समजतं की हा हिरेन खरं बोलतोय. परंतु पोलीस जेव्हा त्याच्या कंपनीतील अटेंडन्स रजिस्टर शोधायला सुरुवात करतात किंवा मागवतात, तेव्हा ते पाहतात हिरेनच्या कंपनीमधील अटेंडन्स बुक गायब असतं. म्हणजे असं कसं होऊ शकतं? ज्या दिवशी स्नेहलची हत्या झाली होती त्याच दिवशी हिरेनच्या कंपनीतलं अटेंडन्स रजिस्टर गायब होतं. म्हणजे तिथे पण पोलिसांच्या मनामध्ये एक शंका आली होती. परंतु हिरेनच्या विरोधात कोणतेही स्ट्रॉंग पुरावे नव्हते, त्यामुळे पोलीस त्याला अरेस्ट करू शकत नव्हते. पोलीस त्यांच्या पद्धतीने स्नेहलच्या आरोपीला शोधण्याचा प्रयत्न करत होते. पहिला जो संशयित होता हिरेन, त्याच्या विरोधात पण कोणते पुरावे सापडले नव्हते. त्याच्यानंतर आता पोलिसांच्या समोर दुसरे दोन जे सस्पेक्ट होते ते होते स्नेहलची आई आणि स्नेहलचे वडील. या दोघांची चौकशी करत असताना पोलिसांना असं समजतं स्नेहलच्या आईचे अनिल जवाळेकर नावाच्या एका व्यक्तीसोबत एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे. त्याच्यानंतर पोलिसांच्या मनामध्ये एक अशी थेरी निर्माण होते की स्नेहलला स्नेहलच्या आईबद्दल तिच्या एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरबद्दल समजलं असेल, त्यामुळे स्नेहलच्या आईने आणि त्या अनिल जवाळेकरने स्नेहलची हत्या केली असेल. परंतु स्नेहलच्या कामावरती म्हणजे अंगणवाडीमध्ये गेल्यानंतर पोलिसांना समजतं की स्नेहलची आई त्या दिवशी कामावरती होती, म्हणजे ती त्या दिवशी लवकर घरी आली नव्हती. ज्या दिवशी स्नेहलची हत्या झाली होती त्या दिवशी स्नेहलचे बाबा पण कामावरती होते, बँकेमध्ये होते. त्यामुळे असं होऊ शकत नाही की ते स्नेहलची हत्या करतील. आता जे पोलिसांच्या समोर 3 सस्पेक्ट होते, पहिला होता स्नेहलचा BF, त्याच्यानंतर स्नेहलची आई आणि त्याच्यानंतर स्नेहलचे वडील. या तिघांच्याही विरोधात पोलिसांना कोणतेच पुरावे सापडले नव्हते. मग नक्की तो आरोपी कोण होता? त्याच्यानंतर पोलीस काय करतात, स्नेहलचा जो मोबाईल चोरीला गेलेला असतो त्या मोबाईलचं लोकेशन ट्रेस करण्याचा प्रयत्न करतात, परंतु मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे त्या मोबाईलचं लोकेशन ट्रेस होत नव्हतं. परंतु पोलिसांनी त्या मोबाईलचा IMEI number घेऊन तो मोबाईल सर्व्हिलन्सवरती टाकलेला होता. म्हणजे पोलिसांना हे माहीत होतं त्या मोबाईलमधील जे सिम कार्ड आहे ते काढून टाकलं असेल, परंतु जेव्हा पण तो मोबाईल स्विच ऑन होईल तेव्हा पोलिसांना तो मोबाईल कुठे आहे त्याचं लोकेशन समजणार होतं. आणि पुढे एक दिवस असा येतो, तो मोबाईल ऑन पण होतो. पोलीस त्या मोबाईलच्या लोकेशनवरती पोचतात आणि तो मोबाईल शोधतातही. तो मोबाईल एका मोबाईल शॉपमध्ये होता आणि त्या मोबाईल शॉपच्या ओनरचं नाव होतं मनसुख शिवाजी पाटील. पोलीस त्या मनसुख शिवाजी पाटीलला आपल्या ताब्यामध्ये घेतात. तर मनसुख शिवाजी पाटीलकडून सांगितलं जातं की मला एका व्यक्तीने हा मोबाईल आणून दिला होता, त्याने मोबाईल मला विकला आहे. पोलीस मनसुख शिवाजी पाटीलकडून ज्या व्यक्तीने त्याला मोबाईल आणून दिला होता त्याचा स्केच बनवायला सांगतात. तर त्याच्या सांगण्यावरून बनवलेल्या स्केचनुसार तो व्यक्ती असा दिसत होता ज्याने तो मोबाईल आणून या मनसुखला दिलेला होता. हा तयार झालेला स्केच जेव्हा पोलीस स्नेहल गवारेच्या आई-वडिलांना दाखवतात तेव्हा ते सांगतात, या व्यक्तीला आम्ही कधीच पाहिलेलं नाही आहे आणि हा व्यक्ती आमच्या ओळखीचा नाही आहे. त्याच्यानंतर पोलीस या स्केचमधील व्यक्तीला शोधण्याचा प्रयत्न करतात, परंतु आज 23 वर्ष झाली हा स्केचमधील व्यक्ती सापडला नाही आहे. कदाचित तुमच्या आजूबाजूला हा व्यक्ती असू शकतो, पण नक्की स्केच तयार झालाय म्हणजे तो व्यक्ती कुठे ना कुठे असणार. परंतु प्रॉब्लेम हा आहे की तो व्यक्ती आजपर्यंत सापडलेला नाही आहे. आता त्याच्यानंतर पोलीस स्नेहलच्या आईचे, स्नेहलच्या बाबांचे, स्नेहलच्या BFचे आणि स्नेहलच्या आईचे ज्याच्यासोबत एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होते त्या अनिल जवाळेकरचे ब्रेन मॅपिंग टेस्ट करतात. त्याच्यानंतर पॉलिग्राफी टेस्ट करतात, परंतु त्याच्यामध्ये पण पोलिसांना स्नेहलची हत्या नेमकी कुणी केली हे सापडत नाही. आता या सर्व हत्याकांड प्रकरणामध्ये स्नेहलची हत्या तर झाली हे खरं आहे, परंतु तिची नक्की हत्या कोणी केली या प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत सापडलेलं नाही आहे. परंतु एक जर अंदाजा लावला तर स्नेहलच्या घरामध्ये जो व्यक्ती आला होता त्या व्यक्तीला हे माहीत होतं की स्नेहल कधी एकटी असते, तिच्या घरामध्ये तिचे आईबाबा नसतात. तो व्यक्ती स्नेहलच्या ओळखीचा असणार, त्यामुळे स्नेहलने त्याला पिण्याच्या पाण्याचा ग्लास दिला होता. त्या व्यक्तीला हेही माहीत असणार की स्नेहलच्या घरामध्ये बेडमध्ये खाली जागा आहे जिथे स्नेहलला टाकलेलं होतं. पण त्याच्यानंतर प्रश्न असेही पडतात, स्नेहलचा जो BF होता हिरेन राठोड, त्याच्या कंपनीमधील अटेंडन्स रजिस्टर कसं काय गायब होऊ शकतं? त्याच्यानंतर स्नेहलचा जो मोबाईल चोरीला गेला होता तो मोबाईल ज्या व्यक्तीने दिला होता तो व्यक्ती कोण होता आणि तो अजूनपर्यंत सापडलेला नाही आहे. कदाचित तो व्यक्ती सापडला तर या केसचा उलगडा होऊ शकतो. परंतु प्रत्येक जो प्रश्न आहे ना त्या प्रश्नाची उत्तरं पोलिसांना भेटली नाही आहेत. ते प्रश्न म्हणजे आजपर्यंत न सुटलेलं कोडं आहे. तर हां, काय वाटतं तुम्हाला यामध्ये कोण आरोपी असेल, स्नेहलसोबत नक्की काय झालं असेल, खाली कमेंट करून तुम्ही सांगू शकता. भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा.